गुंडगे येथील डम्पिंग ग्राउंडला मुख्याधिकारी वैभव गारवे यांची भेट. गुंडगे गावालगत असणारे डम्पिंग ग्राउंड हटवा या मागणीसाठी घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या माध्यमातून गुंडगे, पंचशील नगर, संत रोहिदास नगर येथील नागरिकांनी तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातला होता. या बहिष्काराची दखल घेऊन कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी शुक्रवार दिनांक दहा मे रोजी साडेचार वाजता गुंडगे येथील डम्पिंग ग्राउंडला भेट दिली. या भेटीदरम्यान मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी संघर्ष समितीच्या सदस्यांबरोबर संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की आपल्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून आपणास निवडणुकीच्या अगोदर लेखी स्वरूपात पत्र दिले जाईल, त्यामुळे आपण हा बहिष्कार मागे घ्यावा अशी संघर्ष समितीसमोर विनंती केली. आज या ठिकाणी घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या माध्यमातून गुंडगे परिसर, पंचशील नगर, संत रोहिदास नगर या परिसरातल्या नागरिकांना या डम्पिंग ग्राउंडचा त्रास होतोय आणि हे डम्पिंग ग्राउंड हटलं पाहिजे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष समिती सतत झटत आहे आणि कर्जत नगर परिषदेबरोबर पत्रव्यवहार करत आहेत. हे पत्रव्यवहार करत असतानाच आता येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीवर या परिसरातल्या लोकांनी निवडणूक प्रक्रियेवर बहिष्कार घातलेला आहे आणि तो बहिष्कार घातलेला आहे तो बहिष्कार पाठीमागे घ्यावा. त्याचबरोबर कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या डम्पिंग ग्राउंडची पाहणी केली संघर्ष समितीच्या बरोबर आणि हा बहिष्कार पाठीमागं घ्यावा अशी ते विनंती करण्यासाठी आलेले आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण डम्पिंग ग्राउंडला भेट देण्यासाठी आलेला आहात, तर काय आपली भूमिका आहे?
घनकचरा प्रकल्प व्यवस्थापनाला आज भेट दिल्यानंतर नागरिकांच्या अनेक समस्या होत्या, त्यातल्या बऱ्याच समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत. अनेक यांच्यापूर्वीही त्यांच्या तक्रारी होत्या. गुंडगा परिसरातील समस्त नागरिकांना मी हीच विनंती करेल की आपल्या ज्या काही समस्या आहे त्या नगरपालिका स्तरावर गांभीर्याने ह्या सर्वांवर काम केले जाईल आणि ह्या सर्व तुमच्या समस्या दूर करण्यात येतील. त्यामुळे आपण सर्वांनी येत्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदानाला उतरावं आणि जो आपला काही बहिष्काराचा जो आपण एक निर्णय घेणार होते तो मागे घ्यावा आणि लोकशाही बळकटीकरणासाठी मोठ्या प्रमाणावर मतदान करावे, ही माझी समस्त गुंडगेकरांना विनंती राहील. आणि आज आता जे काही आम्ही त्यांना आश्वासनं दिलेले तेही आम्ही त्यांना लेखी स्वरूपात लवकरच देऊन टाकू. धन्यवाद.
हा मुख्य मुद्दा आमचा आहे की हे डम्पिंग ग्राउंड लवकरात लवकर हलवलं पाहिजे, त्यासाठी आपण शासकीय शासन स्तरावर काय पाठपुरावा करणार आहात?
पर्यायी जागेची आम्ही पर्यायी जागेसाठी प्रयत्न करत आहोत की जेणेकरून जो काही आता ह्या एकाच भागावर जो काही घनकचऱ्याचा जो काही लोड येत असेल त्याचं जेणेकरून विकेंद्रीकरण पद्धतीने कचऱ्यावर हे करण्यासाठी प्रक्रिया करण्यासाठी विकेंद्रीकरण पद्धतीने आपण शहरामध्ये दोन ते तीन ठिकाणी त्याचं नियोजन करू असं आमचं नियोजन आहे नगरपालिकेचं.
बरं, इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक झाल्या त्या डम्पिंग ग्राउंडमुळे, त्या शेतकऱ्यांना तुम्ही मोबदला देणार आहात का?
बघा, काही गोष्टी ह्या नगरपालिका स्तरावरती नगरपालिकेच्या हाती नसतात, पण तरी पण जर का कोणाचं काही नुकसान होत असेल, दुसरा काही कोणत्या प्रकारचं होत असेल तर आम्ही त्याला गटर किंवा दुसऱ्या पाईपमार्फत आम्ही त्यांना वा वाटमोकळी करून देऊ. त्यांच्या शेतात जर कधी कोणत्याही प्रकारचा निचरा होत असेल तर, आणि त्यांची जी काही समस्या आहे ती मार्गी लावून देऊ.
आणि आणखीन याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मच्छर पसरलेले त्या परिसरामध्ये, त्याच्यावर तात्काळ काय कारवाई करता येईल का आपल्याला?
आम्ही तात्काळ नगरपालिकेचे कर्मचारी लावून फवारणी वगैरे करून बाकीच्या ज्या काही प्रोव्हिजन आहेत डास कमी करण्यासाठी तर आम्ही तात्काळ त्याची उपाययोजना करू.
धन्यवाद. या ठिकाणी व मुख्याधिकारी कर्जत नगर परिषदेचे वैभव गारवे साहेब उपस्थित राहिले आणि त्यांनी समितीबरोबर चर्चा साधली. त्यानंतर चर्चेमधून त्यांनी सकारात्मक या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये सर्वांनी सहभागी व्हा असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं. लेखी पत्राच्या आश्वासनानंतरच मतदानाचा बहिष्कार मागे घेतला जाईल अशी भूमिका संघर्ष समितीने यावेळी घेतली.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.